महाराष्ट्रातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार आणि बीड जिल्ह्याच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे 2014 ते 2019 या कालावधीत आमदार राहिलेले श्री r.t. Deshmukh यांचे आज एका रस्ता अपघातात दुःखद निधन झाले. हा अपघात आज दुपारी सुमारे 4:15 वाजता लातूर तुळजापूर सोलापूर मार्गावर बेलकुंड गावाजवळ एका उड्डाणपुलावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार श्री देशमुख हे त्यांच्या SUV गाडीमधून प्रवास करत होते. दरम्यान पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे गाडी घसरली आणि नियंत्रण सुटून उड्डाणपुलाच्या रेलिंगला धडकली. गाडी दोन वेळा उलटल्यामुळे ती पूर्णपणे चुरगाळली गेली होती. या अपघातात r.t. Deshmukh यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तत्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. गाडीचा चालक देखील या अपघातात जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताच्या प्रत्यक्षदर्शी आणि पोलिसांच्या माहितीनुसार पावसामुळे रस्ता ओला झाला होता. स्थानिक नागरिक आणि जवळच्या पोलीस चौकीतील 4 पोलिसांनी तत्काळ बचाव कार्य सुरू केले आणि जखमींना रुग्णालयात पोहोचवले. r.t. Deshmukh हे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आणि दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय समर्थक म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या निधनामुळे बीड आणि लातूर परिसरात शोककळा पसरली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी त्यांच्या निधनावर तीव्र दुःख व्यक्त केले आहे.